नमस्कार, महामंथनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक वेशभूषा परिधान करून समाज प्रबोधन करण्याची कला, ज्याला आपण लोककला म्हणतो, त्यातलाच एक प्रकार जो भक्तीचा आहे, लोकसंस्कृती आहे आणि त्यातून समाज प्रबोधन करण्याची जी कला आहे त्यापैकी एक म्हणजे वासुदेव. हल्ली आपण पाहतो आपल्या आजूबाजूला ह्या ज्या संस्कृती लोप पावत चाललेल्या आहेत, जसं बहुरूपी अनेक रूपं घेऊन समाजात प्रबोधन करायची ती संस्कृतीसुद्धा आता हळूहळू नकोशी म्हणजे बाजूला होत चाललेली आहे किंवा लोकही त्याचा विसर पडत चाललेला आहे. जसजसं जगात आपल्याकडं अनेक आधुनिक सा शा साधनं निर्माण झालेले आहेत किंवा आपल्यापर्यंत जग आपल्या जवळ आलेलं आहे, जसं मोबाईलमुळं आपल्याला सगळे जगातलं जे जे काही आहे नवनवं ते आपण आत्मसात करतोय, परंतु जुन्याचा विसर पडत चाललेला आहे. तो विसर पडू नये म्हणून सातारवरून आज कराडला आलेले हे वासुदेव रूप धारण करून हे भेटले मला आणि त्यांच्याशी म्हटलं आपण थोडंसं हितगुज करूया, त्यांच्या काही जुन्या आठवणी आणि जुन्याचा नव्याचा ताळमेळ कसा घालतात, कारण हल्ली त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन काय आहे समाजाचा आणि ते कोणत्या दृष्टीतून समाजाकडे बघतात याबद्दल जाणून घेणार आहोत. तर आज या ठिकाणी वासुदेव आहेत, त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार.
आता आम्हाला आपलं नाव सांगा आणि तुमचं गाव सांगा.
राजू बाबा दोरकर, सातारा.
हां.
घर नंबर सातशे एक सातशे दो सॉरी हा दोनशे एकवीस, गुरुवार पेठ, सातारा.
हं. मग आता ही जी परंपरा आहे की तुम्ही जो वेशभूषा सा केलेली आहे ही वासुदेवाची आहे आणि आम्ही लहानपणी असताना की वासुदेव पहाटे पहाटे यायचे वाजवत, ऐका वासुदेवाची कहाणी असं म्हणत यायचं.
हां, सकाळच्या पारी हरिनाम बोला.
ते आजही आता हे तुम्ही जे वाजवताय तर हे सुद्धा माझ्या आता कानात त्यावेळेस गुंजायला लागलं की ते येत आहेत. म्हणजे आम्ही खेड्यात राहत होतो आणि त्या पांदीनं येणारी ती व्यक्ती म्हणजे वासुदेव, आणि आम्ही धावत धावत जायचं पुढं, वासुदेव आले वासुदेव, आणि त्यांच्या पाठीमागं घरापासून पुढे जाईपर्यंत आम्ही पाठलाग करायचो.
बघाय पाटला करायचं.
तर ही संस्कृती तुम्ही कशी जपलेली आहे आणि तुमच्या पूर्वी कोण करत होतं आणि तुम्ही कसं वाढवलेलं आहे?
आमच्या आजा करत होता, आमचे वडील करत होते, चुलता करत होता.
हां. हं.
असे केल्यामुळे ते आता वारले गेले.
बर.
वारले गेल्यावर मग आमच्या घराण्यात पिढीत कोण नाही.
हां.
मग आता आम्ही आणि आमचा भाऊ, आमचा भाऊ पंढरपूरला असतो.
हां. बर.
मग राजू बाबा दो शिवाजी बाबा दोरकर, मी त्यांचा भाऊ.
हं.
मग त्याने आमचे वडील वारल्यामुळं आम्ही आम्ही भाऊभावाने आपलं ही पिढी चालू राहावं म्हणून आम्ही करतो.
हं.
पण ही कला म्हणजे परंपरागत चालत आलेली आहे, पण ही करण्यामागचा तुमचा उद्देश काय आहे, हेतू काय?
हां, फक्त ही फक्त आपला वासुदेव हा ही पारंपरिक दिसावा की बाबा ही वासुदेव हा हे शिवाजी या काळात हेरगिरी करत होता, त्यावेळेस त्याच्यामुळे आठवण म्हणून वासुदेव राहावं.
हं. बर. हं, हं.
कोण आम्हाला एक एक रुपये देतं, दोन रुपये देतं, आम्ही का फक्त जागृत ही वासुदेव आहे तरी आम्ही लाजत नाही.
हं. बरोबर. शिवाजी महाराजांच्या काळात बहिर्जी नाईक वासुदेवाचं रूप म्हणजे आपण चित्रपटात ही अलीकडे पाहिलेलं आहे.
हां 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 दाखवलं आहे. हां, छावा असं आपल्या काढलेले चित्रपटला हां, हेरगिरी करायची म्हणून आपल्याला आठवण राहावं म्हणून आम्ही करतो.
म्हणजे ही परंपरा म्हणजे त्या माध्यमातून हेरगिरी पण करायची शत्रूच्या गोटात जाऊन वगैरे. हां.
पण कसं आहे, ही पिढी ना पिढी आपलं दिसावं. आम्ही असं म्हणत नाही, दिलं दान घेतो, नाही दिलं रामकृष्ण हरी आम्ही जातो पुढं. आम्ही तसं एकदम हे करत नाही. दिलं घ्यायचं, नाही दिलं गप जायचं, बस एवढंच. आपलं फक्त पिढी ही जागृत ठेवायची.
पण असं दान मागतच नाही वासुदेव असं आम्हाला माहिती आहे. फक्त आपलं ते वासुदेव आला हरिनाम बोला असं म्हणायचे, परंतु लोक स्वतःहून बाहेर यायचे, द्यायचे.
नाही नाही म्हणायचं.
पण हल्लीची जी पिढी आहे ती तुम्हाला भेटते का सकाळी?
आम्ही आम्ही दो आम्ही दरवाज्यात गेलो की पहिल्या स्टार्टला आम्ही वाजवतो.
हां.
मग ओम नमो जगदंबे तुझा अंबे कृपा करावी भक्ताला नमन करी वासुदेव दारी भिक्षा द्यावे वासुदेवाला. बस असं गेलं म्हणलं की माई आपले येतात लगेच दान वाढायला.
बरं.
काय तांदूळ ज्वारी काय असेल ते आपलं देतात भिक्षा, ते घ्यायचं आपलं चालायचं पुढं. मग
मग आता जी अलीकडची पिढी आहे, जे पूर्वीचा हा अनुभव सांगितला तुम्ही, पण अलीकडची पिढी आहे ती पिढीचं तुमचं स्वागत कसं करते, होतं का नाही स्वागत?
कोणचं?
आत्ताचे जे लोक आहेत अलीकडच्या काळातले.
हां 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 आता काय नाही, जे काय काय मानतात, जेवढी जुने ज्यांना वासुदेवाची माहीत आहे तेवढे मानतात, काय काय जण नाहीत मानत.
हम्म.
म्हणजे असं मग त्याचं आपण नाराज व्हायचं नाही. हो बाबा मा बरं असू द्या. ते काय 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 हो पुढं म्हणतात, हो पुढं म्हणले की मग आपण बरं बरं रामकृष्ण हरी परत पुढं जायचं.
मग आज आज तुम्ही हां
पण त्या काही बोलायचं नाही.
कोणाला हां बोला
वासुदेव ही वासुदेव, गरीब वासुदेव, दिलं घेणार, नाही दिलं रामकृष्ण हरी असं म्हणायचं.
नाही दिलं म्हणजे असं कोणाला हे नाही, म्हणजे भीक मागण्याचं म्हणतो अशातला काही प्रकार नाही.
हां, मग त्याच्यामुळं विषय नाही.
तुम्ही दिलं इच्छेनं दान तर आम्ही ते स्वीकारणार आहोत.
हां, दिलं हां दान, हां फक्त दान ही आमचं वंश आहे. दान दिलं घ्यायचं, नाही दिलं भिक्षा, ही भिक्षा आहे आम्हाला.
मग तुम्ही सातारवरून आज कराडमध्ये आलात, मग कराडमध्ये येण्याचं कसं, म्हणजे अशी तुम्ही वेगवेगळी गावं निवडता का, त्या त्या गावात जाता का?
हां, आता जातो की आता हिथं आहे आम्ही, मी सज्जनगडला बी असतो, सज्जनगड झालं की महाबळेश्वरला असतो, क्षेत्र महा महाबळेश्वरला, वाईला असतो गणपतीपाशी.
हं. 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 बरं.
असं आपलं पण आठवड्यातनं जायचं, रोज रोज जाण्याला चव नाही.
हां. हं. नाही. बरं.
मग आठवड्याला आपलं यायचं, आपलं दान मागायचं, दिलं घेतलं, जा घ्यायचं यायचं आपलं.
हं. बरं.
एक दीड वाजेपर्यंत मागायचं, आपलं संपलं, चला म्हणायचं.
साधारण तुम्ही फिरताना किती दान म्हणजे मिळतं? म्हणजे मी असं रुपयेत वगैरे असं मोज मोजत नाही, पण एक बाबांना जाणं येणं माझं भागावं त्या लोकांपर्यंत.
भागावं.
हां?
आता आम्ही जर घरं मागितली तर आम्हाला किती एक तीन चार किलो तांदूळ भेटतो, तेवढा धान्य बी घेतो.
हं. बरं. म्हणजे तुम्ही धान्य स्वरूपात पण दान घेता?
काय देईन ते, काय फळ एखाद्या दिवशी एक बोर जर टाकलं तर आम्ही घेणार की हात पुढं आला पाहिजे.
हां. बरं.
आमच्या जोळीपतोर तुम्ही आलाव, तुम्ही असा हात पुढं केला की आम्हाला दान आलं.
हं.
झोळीपाशी हात आला की आम्हाला दान आलं. मग तुम्ही काय बी टाका त्यात, काय बी म्हणजे कसं बाबा एक ज्वारी एवढू टाका, तांदूळ थो थोडं टाका, की ह्यात झोळी झोळीचा मान, आमच्या वासुदेवाच्या झोळीचा मान आला, बास झालं.
हं. हं. हं.
पण मला आम्ही म्हणायचं नाही की तुम्ही असं का देताय, ही देताय का ती देताय का, पुढं जावा का. एक रुपया दोन रुपये जर असले दान नसलं तर ती जर टाकले तर गप आनंदानं घ्यायचं.
हं, हं, हं. म्हणजे समाज प्रबोधन म्हणतो आपण, लोकांचं प्रबोधन करतो, लोकांना काही चांगली माहिती सांगतो.
बरोबर. हां, बस तेवढं. हां,
अशा पद्धतीने तुम्ही काय सांगता लोकांना?
आम्ही सांगतो फकस्त जगात जगात फकस्त आई आणि बापाला कधी विसरू नका.
हं. बरोबर आहे.
जे आई बापाला ज्यांनी दुनिया दाखवली आपल्याला, जगात आई बापाशिवाय देव कोण नाहीत.
आणि ज्याने जन्म दिला आपल्याला. बर.
देव आहेत, फक्त मन भावना देव.
हं.
आपण मानलं देवाला तर तुम्ही बी मला देव दिसताय, मी बी देव दिसतो.
बरोबर.
आईबाप ही मेन देव आहेत.
म्हणजे
पहिले आईबापांचं तुम्ही दर्शन घ्या आणि मग तुमच्या तुम्ही देवाला बघा.
बरं. म्हणजे आपणच आपल्यात देव शोधला पाहिजे.
शोधला पाहिजे.
कुठं काही दगडात मूर्तीत असं काही ह्याच्यात नाही, मनात देव दगड.
आपल्या मनात, आपल्या मनात आपण जे बोलन, तुम्ही बोलताय ही तुम्ही बी देवच.
हं.
देवाने युक्ती दिली म्हणून तुम्ही बोलताय.
बरं.
म्हणजे आत्म्यात देव आहे आपल्या. कुणी बी म्हणलं चांगल्या मनानं बघितलं तर देव दिसतो, नाही बघितलं तर आपल्याला काहीच दिसत नाही.
हं, हं. पण ह्या विषयावर आई वडिलांच्या वरती एखादं गीत मी तुमच्याकडून ऐकलं, एक च्या मगाशी कानावर पडलं, तर ते काय गीत आहे?
बर, म्हणतो ना गाणं.
हं, म्हण.
विसरू नको रे आई बापाला, झिजवेल त्याने काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेडा, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. तुला मिळेल बंगला गाडी, ही भारी मोटार गाडी, आई बाप मिळणार नाही हे जाण राहू दे थोडी. विसरू नको रे आई बापाला, झिजविल त्याने काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेडा, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया.
मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. तुला मिळेल बायका पोर जनगोतर परिवार, खर्चाने गुरमटलेला हा मायेचा बाजार. विसरू नको रे आई बापाला झिजविल त्याने काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या. मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. आई बाप जिवंत असता तू नाही केली सेवा, ती मेल्यावरती कशाला म्हणतोच देवा देवा. <clears throat> मेल्यावरती कशाला म्हणतोच देवा देवा. बुंदी लाडवाचे जेवण घालून म्हणतोच जेवा जेवा. अरे विसरू नको रे आई बापाला झिजविल त्याने काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या. मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. स्वामी तिन्ही जगाचा आई बिना भिकारी, समजून उमजून घे जरा तू नको हो अविचारी. जन्मामधली अमोल संधी नको घालवू वाया रे वेड्या. मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. रामकृष्ण हरी.
खूप आत्ता आपण ज्या गीतामधून आईवडिलांची महती सांगितलेली आहे, हे आत्ताच्या तरुण पिढीलाच नव्हे तर सर्वांनाच हे उपयुक्त आहे.
हं.
कारण आईबापाशिवाय कोणीच मोठं नाही.
मग
देवाच्या आधी आईबाप, कारण आईवडिलांनीच आपल्याला या जगात जन्म देऊन आणलेला आहे आणि त्यानंतर ह्या जगाचा व्याप आपण जसं मोठं होत जातो तसं समजत जातो, परंतु आईवडिलांना आपल्या विसरू नये हा मोठा संदेश या ठिकाणी यांनी दिलेला आहे. आज आपण सातारावरून कराडमध्ये आलात आणि ही परंपरा आजही आपण चालू ठेवलेली आहे, ही जपत आहात.
होय,
या जपणुकीसाठी आपलं या ठिकाणी आम्ही अभिनंदन करतो किंवा आमच्या पुढं ही कला घेऊन येत आहे त्याबद्दल आम्ही तुमचं किती आभार मानावं, कारण ही परंपरा जपण्याचं भाग्य तुम्हाला लाभलेलं आहे. आपण या ठिकाणी आलात, आमच्याशी बोललात, आम्हाला छान गीत सुनावलं, त्याबद्दल या ठिकाणी धन्यवाद.
धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी.